आणि नाशिकच्या सिडको परिसरामध्ये क्षुल्लक कारणावरून एका चिमुरड्याला बेदम मारहाण करण्यात आली. दुकानामधल्या काउंटरला धक्का लागला आणि काउंटरवरच्या काही वस्तू खाली पडल्या. या आणि इतक्याशा कारणामुळे दुकानदारानं आठ वर्षांच्या लहान मुलाला बेदम मारहाण केली. या संपूर्ण प्रकरणात आता नाशिक पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. पाहूया.
नाशिकच्या सिडको परिसरात आठ वर्षाच्या मुलाला झालेली ही बेदम मारहाण पहा. दुकानातल्या काउंटरवरचं पेनाचं बॉक्स या मुलाकडून खाली पडलं, याचा राग दुकानदाराला आला आणि तीन जणांनी मिळून आठ वर्षाच्या मुलाला बेदम मारहाण केली. आठ वर्षीय पीडित मुलाच्या शरीरावर मारहाणीचे व्रण उमटले आहेत, त्याचा चेहराही सुजलाय.
मी माझ्या दीदीसोबत ग गणिताची नोटबुक घ्यायला गेलो तर माझ्याकडनं डायपरचं एकच पॅकेट पडलं. मी उचलायला गेलो तर त्याने मानेवरनं वजन टाकून मला मारणं सुरू केलं. तो बोलला का तुझे मम्मी पप्पा आल्याशिवाय तुला दोरीने सोडणार नाही मी. मला चप्पल बुटांनी मारलं.
मुलाला केलेल्या मारहाणीचा जाब विचारायला गेलेल्या वडिलांनाही आरोपींनी धमकावलं.
मला फोन आला, मी बाहेर होतो. ज्या विचारायला गेलो, ऑलरेडी त्यांनी दोन चार लोक गोळा करून ठेवलेले होते. मी त्याला चिडून जरा बोलायला गेलो तर ते दोन चार लोकही मला मारायला सुरुवात केली त्यांनी. आणि एकदमच कल्ला उठला आणि मला न्याय मिळावा माझी हीच अपेक्षा आहे.
या प्रकरणी अंबड पोलिसांनी दोन जणांना अटक केली आहे.
पी सी कलम तीनशे चोवीस आणि नवीन जे आहे तर बी एन एसचे सेक्शन एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न तीन याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यात त्यांनी तीन लोकांच्या विरोधात तक्रार दिली होती. त्याच्यात एक सिनियर सिटीजन आहे जे मुख्य याच्यामध्ये मारहाण करणारे, त्याचं वय अठ्ठ्याहत्तर वर्ष, आपण त्यांना नोटीस दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये दोन लोक आहेत, त्यांना आपण ताब्यात घेऊन प्रतिबंधक कारवाई म्हणून सी आर पी सी एकशे एकावन्ननुसार त्यांना आपण अटक केलेलं आहे.
बशीर जामदार अन्सारी आणि इरफान जैनुद्दीन अन्सारी यांना अटक करण्यात आली आहे. तर एका अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाला समुपदेशन करून सोडून देण्यात आलंय.
केवळ आठ वर्षीय लहान मुलाला निर्दयपणे मारहाण झाली, त्यामुळे या संशयित आरोपींवर कडक कारवाई व्हावी अशी देखील मागणी केवळ सिडकोत नाही तर नाशिक शहरातून होत आहे. Kishor Belsare, N D T V Marathi, Nashik.